ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पहा काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नमस्कार मित्रांनो महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत महाराष्ट्रात सध्या मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न गंभीर बनलेला असून यावर सर्वच राजकीय नेत्यांनी आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत यात आता भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं देशामध्ये मराठा आरक्षण एकमेव आरक्षण होतं की जे उच्च न्यायालयात आपण टिकवून दाखवलं जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सर्वोच्च न्यायालयात देखील ते टिकलं दुर्दैवाने त्यानंतर ते टिकू शकलं नाही पुन्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये दहा टक्क्याचं आरक्षण आपण दिलं दरम्यानच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांनी ईडब्ल्यू एसचं सा आरक्षण दिलं त्याचाही फायदा मराठा समाजाला मिळत होता परंतु सातत्याने वेगळं आरक्षणाची मागणी असल्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण दहा टक्के आरक्षण दिलं आज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत मी असं म्हणणार नाही की मागण्या चूक आहेत पण आपल्याला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही मागणी आपण जी करतो आहे ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे अन्यथा एखादा निर्णय आपण घ्यायचा आणि तो कायद्याच्या चौकटीत बसला नाही म्हणून तो निर्णय न्यायालयाने रद्दबादल करायचा अशा प्रकारची वारंवार एक प्रकारची पिळवणूक एक प्रकारची फरफट ही मराठा समाजाची होता कामा नये आणि म्हणून आज या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचा आहे शेवटी मराठा समाजाने सातत्याने विविध समाजांचं सा नेतृत्व केलेलं आहे त्यामुळे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अठरा पगड जातीतले मावळे एकमेकांसमोर उभे आहेत एकमेकांच्या विरोधात उभे आहेत अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्राला भूषणावं नाही ते उभं होणं योग्य नाही ते उभं होऊ नये असा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून आमच्या सरकारचं एक कमिटमेंट आहे की मराठा समाजाचे अधिकार प्रोटेक्ट झाले पाहिजे त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे जे आम्ही दिलेलं आहे ते आम्ही न्यायालयात टिकवलेलं आहे आजही पोलीस भरती झाली मला सांगताना आनंद वाटतो मी आता जवळपास पंचवीस हजाराची पोलीस भरती केली त्या पोलीस भरतीमध्ये दहा टक्के आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीस मध्ये नोकऱ्या मिळाल्या ते आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आता कोणाचं म्हणणं वेगळं असू शकतं कोणाचं वेगळं असू शकतं पण आमचा प्रयत्न सरकार म्हणून हा आहे की मराठा समाजाचे हक्क मिळावे आणि त्याच वेळी कुठेही समाजात दुफळी निर्माण होऊ नये या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न आहे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात माहिती सरकारने घेतलेल्या निर्णयांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तरपणे माहिती दिलेली आहे व मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका देखील स्पष्ट केलेली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ वाढल्यास शेअर करा धन्यवाद आपण जर हा व्हिडिओ युट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका